मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि पंतप्रधान मोदी यांच्यात 1 तास बैठक झाली. पंतप्रधानांना राज्यातील पूरस्थितीची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पूरग्रस्तांसाठी केंद्राकडून विशेष मदत मिळणार आहे. तसंच राज्याला भरीव मदत करण्याची पंतप्रधानांकडे मुख्यमंत्र्यांनी विनंती केली आहे.
माननीय प्रधानमंत्री महोदयांना किंवा अमित भाईंना किंवा आमच्या कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान या सर्वांना कशा करता भेटतं मानतो, तर आपल्या राज्याला भरीव मदत झाली पाहिजे. केंद्र सरकारची राज्य सरकारची दोन्ही मदत घेऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसं मिळेल याचा मुख्यमंत्रीजी प्रयत्न करतात आहे.
माननीय प्रधानमंत्री महोदयांना एक निवेदन मी दिलेलं आहे माझ्या वतीनं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीने हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांना विनंती केली की आम्हाला NDRFच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलंय की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या, तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. प्रधानमंत्री महोदय पुढच्या महिन्याच्या 8 आणि 9 तारखेला महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. पूर परिस्थितीच्या संदर्भात आत्ता तरी अशा प्रकारचा दौरा नाही. नवी मुंबईच्या विमानतळाचं उद्घाटन असेल किंवा मेट्रो 3चं उद्घाटन असेल हे देखील त्यावेळेस करतील.